जावा तुम्ही पलीकडे आता.
चाकाखालीच गावलं.
नको चावरे तोंड धर, नको तोंड धर. अक्षय हे कर, हँड ग्लोव्ह आहे का?
हँड ग्लोव्ह आहे, हँड ग्लोव्ह.
अक्षय धरतो ना.
अक्षय शेट, हँड ग्लोव्ह आहे ना?
तोंड धरतो का?
सिमेंटचा.
सिमेंटचं आहे का तिथं बघा बरं.
हा ना, हा ना.
हो.
जाड पाहिजे, चावून दात लागणार पाहिजे आत.
हे नाही, एवढं नसते जाड ती. बघू द्या. नाही बाबा, कागदी येणार सौर्या, एवढं नसते जाड.
आण तरी बघू.
कापडे हे कापडे.
अरे वरनं दाखवा नाही तर खाली दाखवा.
हा, थांबा की.
पुढं हात करा की तुम्ही. हे हँड ग्लोव्ह आहे.
चौरे की.
पकडलं की.
झाड आहे, झाड नाही.
चला, ठेका पाहिजे.
जाड पाहिजे जाड.
चला, आता पकडलं की.
हात काढ चौरा तुझा.
आता पकडलं तर.
आता काय करू?
पकडलं पण चाका घालणं नाही काय पाहिजे ना.
ठीक आहे.
थांबा थांबा, ढकलू नका.
हो, ढकलू नका.
नाही, ढकलत नाही.
नाही नाही, आता कोणी नाही, तुम्ही.
तुम्ही सांगाल तेव्हा.
चौऱ्या, तोंड नको धरू.
हा, उसको हात.
राजा कधी सोडताना तर हे झालं पाहिजे.
सोडतो ना गाणं फक्त.
सोडताना बाहेर झालं काय करणार? एक काम कर, त्याला ठीकच घे.
हे ठिकाण.
ठीकच द्या, द्या ठीक आहे कुठं आहे?
ठीक कुठं आहे?
अरे ठीक कुठं आहे?
धर.
तांगड्यात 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 दाखवा. काय झालं? मेले होय?
मेले नाही, आवाज कळ ना बे. अरे अप्पा, इकडे बघ सौर्य, इकडे बघतोय ते. पुढे येते सौर्य, पुढे आला बघतोय ते.
पलीकडे जा
ते काय अटॅक करते ते. हा मग द्या काय नुसतं. तुम्ही साईडला सरा, तुम्ही साईडला सरा.
थांबा काका, तुम्ही
तुम्ही साईडला सरा, देऊन तिकडे आवाज येतो.
हे आहे की नाही, उडी बिडी मारता.
इकडे पाया दिलो, डोक्याला दाब नको.
ते लय चपळ आहे, आपल्यापेक्षा चपळ आहे.
त्यानं वडा आहे.
इकडं बाहेर हे घेऊन ना. नाही, असू दे.
मी धरतोय.
पाया दिलो, बाकी नाही काही विषय. करणार तर.
चावलं तरी बरं, परत टाकायला लागतं.
थांब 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 थांब.
मला ढकलू नका तुम्ही.
गेट गेट ढकला.
मागं सरा तुम्ही, गेट जरा ढकला तर तोंडावर ठेव की, तोंडावर ठेव त्याच्या.
माग पाय हे काढा की.
टाकला वाईट, हळू टाकायला वाईट.
हा हा हा, टाकला.
हा, बस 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 बस.
सोडा हात, सरा मागं सरा, मागं सरा, मागं सरा तुम्ही.
सरका आता मागे.
मागं सरा का.
नाही का लागलं त्याला बरं का? ए, नाही लागलं त्याला पण जखम नाही झाली.
नाही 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 नाही.
जखम नाही झाली.
जरा बांधा आहे का सुट्टी?
चू चू करतो.
बांधा आहे का सुट्टी?
उचल येत नाही.
अटॅक करताय फस.
काय पाहिजे?
सुट्टी दे की बांधा असलं.
हे बांधा द्या की.
थांबा, आणा.
कसला आवाज करतो डेंजर.
ते तोंड ही कर पहिले. हां, ते बाहेर काढ की.
त्याला म्हणजे जखम नाही झाली ना?
नाही.
त्याचे लवकर होत नाही.